राष्ट्रीय नेत्ररोग संस्थेच्या वतीनं चौदा सप्टेंबर रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे एन आय ओ व्हिजन अर्ध मॅरेथॉन आयोजन करण्यात आलं असून यामध्ये शहरातील उत्साही लोकांसह अंध आणि दृष्टीहीन धावपटू सहभागी होणार आहेत.
एन आय ओचे डॉक्टर आदित्य केळकर यांनी याबाबत सांगितले की एन आय ओ व्हिजन मॅरेथॉन टाळता येण्याजोग्या अंधत्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आपले बरेच पालक आणि आपल्यापैकी काहीजण अशा वयोगटातील आहेत जिथे आपल्याला काचबिंदू किंवा मोतीबिंदूसारखे आजार होऊ शकतात. बऱ्याच प्रकरणांमध्ये गेलेली दृष्टी परत मिळू शकत नाही. नियमित साधी तपासणी कायमचे अंधत्व रोखण्यास मदत करू शकते. एन आय ओमध्ये आम्ही समाजात टाळता येण्याजोग्या अंधत्वाबद्दल जागरूकता आणि काळजी निर्माण करण्यासाठी आणि सर्वांगीण डोळ्यांची काळजी घेण्यासाठी दृढनिश्चयी आणि समर्पित आहोत. म्हणूनच टाळता येण्याजोग्या अंधत्व आणि इतर डोळ्यांच्या आजारांबद्दल रुग्णांचे शिक्षण आणि जागरूकता ही अपरिवर्तनीय अंधत्वाच्या या कारणांवर उपचार करण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे, असे डॉक्टर केळकर म्हणाले. डॉक्टर जाई केळकर म्हणाल्या की एन आय ओ व्हिजन मॅरेथॉन दोन हजार पंचवीस ही पुणे भारतातील एन आय ओद्वारे आयोजित केलेली एक अतिशय अनोखी आणि प्रभावी धावण्याची स्पर्धा आहे. ही स्पर्धा टाळता येण्याजोग्या अंधत्वाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आयोजित केली जाते. जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करते, परंतु वेळेवर हस्तक्षेप करून ती रोखता येते किंवा त्यावर उपचार करता येतात. शहरातील एन आय ओद्वारे आयोजित करण्यात येणाऱ्या या कार्यक्रमात तीन किलोमीटर, पाच किलोमीटर, दहा किलोमीटर आणि एकवीस पूर्णांक एक किलोमीटर शर्यतीचा समावेश असेल. यंदाच्या या स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही तुमच्या मित्रासह यापैकी कोणतेही अंतर डोळ्यावर पट्टी बांधून धावू शकता, जेणेकरून तुम्हाला मार्गावर मार्गदर्शन मिळेल. नियमित धावण्यानंतर मॅरेथॉनमध्ये दृष्टीहीन लोकांसोबत एक धाव देखील असेल, जी केवळ त्यांच्यासाठी मजा करण्यासाठी नाही, तर सामान्य लोकांना त्यांचे जग अनुभवण्यासाठी आणि ते किती सामान्य आहेत, इतरांप्रमाणे नोकरी आणि जबाबदाऱ्या स्वीकारण्यास तयार आहेत हे पाहण्यासाठी असेल. ही क्रिया किती दृष्टीहीन सहभागी घेतात आणि चालण्यास, धा धावण्यास तयार आहेत यावर अवलंबून असते.
एन आय ओ व्हिजन मॅरेथॉनची ही एक सातवी आवृत्ती आहे आणि ह्या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य असं आहे की काही लोकांना ज्यांना अ, डोळे बांधून सुद्धा पळता येणार आहे या इव्हेंटमध्ये, त्याचबरोबर काही अंध व्यक्तीसुद्धा या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करणार आहे. या इव्हेंटमध्ये युनि युनिव्हर्सिटी ऑफ पुणे चौदा सप्टेंबरला सकाळी साडेपाच वाजता हा इव्हेंट चालू होणार आहे आणि हा सर्वांसाठी खुला असणार आहे. त्याच्यासाठी रजिस्ट्रेशनची सगळी माहिती आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सगळ्यांना दिलीच आहे आणि स- जास्तीत जास्त सहभाग लोकांचा व्हा व्हावा अशी आमची इच्छा आहे. या इव्हेंटच्या मागचं एक मुख्य कारण असं आहे की बऱ्याच लोकांना डोळ्याच्या आजारांसंबंधी किंवा डोळ्याच्या हेल्थ संबंधी बरेच गैरसमज असतात आणि ते गैरसमज कसे दूर करता येतील त्यासाठी हा एक आमचा प्रयत्न आहे.